डिसिजन्स टुडेचा नमस्कार. ऑनलाइन गेमिंगशी निगडीत जोखीम दूर करण्यासाठी आणि सुरक्षित डिजिटल वातावरण सुनिश्चित करण्यासाठी भारत सरकारने अनेक उपाययोजना केल्या आहेत. IT नियम, 2021 मध्यस्थांना जुगार किंवा व्यसनाधीनतेला प्रोत्साहन देणाऱ्या आणि बेकायदेशीर माहिती त्वरित काढून टाकण्याची खात्री करून हानिकारक आशय होस्ट करणे टाळतात. शिक्षण आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयांनी पालक, शिक्षक आणि प्रसारकांना ऑनलाइन गेमिंग व्यसनाच्या जोखमीबद्दल आणि गेमिंग प्लॅटफॉर्मच्या नैतिक जाहिरातींबद्दल सल्लागार जारी केले आहेत. सल्ले गेमिंग व्यसन एक विकार म्हणून हायलाइट करतात आणि मुलांवरील मानसिक आणि शारीरिक प्रभाव कमी करण्यासाठी पालक आणि शिक्षकांना मार्गदर्शन करतात. ब्रॉडकास्टर्सनी Advertising Standards Council of India मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे, ज्यात आर्थिक जोखमींबद्दल अस्वीकरण आणि गेमिंगला रोजगार किंवा यशाचे उपाय म्हणून चित्रित करणे टाळणे समाविष्ट आहे. गृह मंत्रालयाने भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राची स्थापना केली आणि गेमिंगसह सायबर गुन्ह्यांचे सार्वजनिक अहवाल देण्यासाठी National Cyber Crime Reporting Portal सुरू केले. एक टोल फ्री हेल्पलाईन 1930 तक्रारी दाखल करण्यात मदत करते. हे प्रयत्न ऑनलाईन गेमिंगचे नियमन, असुरक्षित वापरकर्त्यांचे संरक्षण आणि गेमिंग आणि जाहिरात उद्योगांमध्ये नैतिक पद्धती सुनिश्चित करण्यावर लक्ष केंद्रित करतात. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.